मी शिंदे साहेबांची भेट लवकर होण्यासंदर्भात मी मध्ये प्रयत्न करतोय आणि काही नालायक लोक कमेंट करतायत. मी पाहत होतो मध्ये बसून सुद्धा. अरे नालायकांनो, तुमची बुद्धी किती आहे, तुमची याच्यातून समजतं. मध्ये सेटलमेंट झाली म्हणून म्हणता. नालायकांनो, थोडं तरी जरा तुमच्या आईवडिलाची तरी लाज राखा रे. ज्या कोणी हरामखोरांनी ती सेटलमेंट झाली म्हणून दोन चार दोन तीन कमेंट केल्या, तुमच्या जरा DNA तपासा बरं रे. तुमचा DNA तपासला पाहिजे. इतके बदमाश प्रवृत्ती आपल्या चांगल्या प्रशिक्षणार्थ्यामध्ये असूच शकत नाही. ते हरामखोर कोण आहेत? ते प्रशिक्षणार्थी आहेत का कोण आहे? तो रमेश पाटील कोण आहे बघा, तो त्याला शोधून काढा. कुठला आहे तो रमेश पाटील? नाजायज अवलाद. सकाळपासून आम्ही आणखी चहा पिलाय फक्त. हरामखोर. हे असं काहीतरी बघितल्यानंतर हा विषय सोडून द्यावा वाटतो आम्हाला. नतद्रष्ट माणूस. असो, चला, होईल भेट. खूप गर्दी आहे, बऱ्याच लोक आमदार वेटिंगवर आहेत, बरेच आमदार मंडळी भेटीसाठी वेटिंगवर आहेत. होईल आपली भेट, प्रयत्न करतोय. 2-3 नालायक लोक मी कमेंट बघत होतो. अरे बालाजी पाटील चाकूरकर हा एक्का माणूस आहे, असले चक्के धंदे करत नाही. ते रमेश पाटील कोण कोण कमेंट सेटलमेंट केले ते जरा करा त्याचा, आणि त्याला मला भेट म्हणावी येऊन. हरामखोर बदमाश, इतका नीचपणा असतो का? होईल भेट आपली. खूपच व्हिजिटर्सची गर्दी आहे. पहिला दिवस आहे या नंदनवन बंगल्यावरचा.
सर्व मंत्री महोदयांची बैठक आणखी चालूच आहे. मंत्री महोदयांचीच बैठक संपली नाही. आमदार महोदय वेटिंगवर आहेत आणि आपल्या शिष्टमंडळाला त्यांनी बोलवलेलं आहे. भेट होईल, उशिरा होईल, थोडंसं लवकर होईल. आज जा मध्ये काय होतंय बघा, खिशात ठेवून व्हिडिओ करा. अरे नालायक, नालायकानो, काय बोलताय, काय विश्वास करताय? ज्यांना आमच्यावर विश्वास नाही त्यांनी आपले आपले प्रयत्न करा. आता मी सांगितलं यांना, संतोष चव्हाणला, आपण आज भेटीला आलोय, बोलावलंय, आपण लाईव्हमध्ये सांगा. म्हणजे काही प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातले थोडेसे निराश झालेले आहेत आणि निराश झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना धीर देता आला पाहिजे, त्यांना धीर वाटला पाहिजे. आम्ही काहीतरी प्रयत्न करत आहोत याबद्दलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून आम्ही हे लाईव्ह करतोय. लाईव्ह सांगा, दाखवा, बोला. बघा ते सगळे कोण 600 लोक आहेत आता लाईव्हमध्ये आणि ते अकर्माशी कोण बदमाश आहेत ते बघा जरा थोडंसं. ते आपले प्रशिक्षणार्थी नसतील, हे प्रशिक्षणार्थी नाहीत, त्या लोकांनी नालायकांनी असले धंदे करू नये. आम्हाला कुणाला वाईट बोलून दुखवायचं नाही आहे, पण तुम्ही आम्हाला का दुखवता? तुमचं काही आम्ही घेतले? कुणाचा चहा पिला नाही बेट्यानो. ठीक आहे, या विषयावर मी लाईव्हमध्ये येऊन आज उशीर झाला तर उद्या बोलेन, पण सोडणार नाही. मध्ये सेटलमेंट झाली म्हणणाऱ्या बदमाशांना कोण आहेत त्यांना शोधून काढणार. काय येड्या गबाळे दिसतोय का आम्ही काम करतोय म्हणजे? बदमाश प्रवृत्ती ठेवून काढू. काय समजतं स्वतःला? आज एका प्रशिक्षणार्थ्यांना मोठा मेजर अटॅक आला, त्याच्यामध्ये आम्ही 3:30 वाजेपर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये त्याचा प्राण वाचवला. या नालायक मंडळींना त्याचं काहीच नाही. ठीक आहे, चला.
लवकरच भेट होईल आणि काहीतरी चांगला निर्णय येणाऱ्या काळामध्ये होईल आशा करूया. या नालायक लोकांसाठी आम्ही नाही काम करत, गरजवंतासाठी काम करतोय, प्रामाणिक लोकांसाठी काम करतोय, सच्च्या लोकांसाठी काम करतोय आणि राज्यातल्या तरुणांना दिलासा देण्यासाठी काम करतोय, निस्पृह भावनेने करतोय. ते आम्हाला कुणाला तुम्हाला साक्ष द्यायची गरज नाही. ज्यांना आमच्यावर विश्वास नाही त्यांना आम्हाला साक्ष देण्याची गरज नाही. ठीक आहे, चालायचं. आता यानंतर जे काय होईल ते भेट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला जे काय झालं ते लाईव्हमध्ये आम्ही लवकरच कळवू.